नांदेडच्या माहूर येथे प्रचार सभेत आमदार भीमराव केराम यांनी आपले विचार मांडताना तेवीस महिन्याच्या अल्प कालावधीमध्ये मतदारसंघात दोन हजार पाचशे कोटी रुपयांची विकास कामे केल्याचं सांगितलंय. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा जातीभेद, पक्षभेद न करता निधी दिल्याचंही त्यांनी यावेळी उल्लेखात म्हटलंय. त्यामध्ये माहूर नगरपंचायत ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या ताब्यात असताना सुद्धा नगरपंचायतीच्या माध्यमातून तेवीस कोटी रुपये खर्चून भोजंती तलावाचा केलेला कायापालट, दोन कोटी रुपये खर्चून माहूर शहरातील बुद्धभूमी परिसरात उभारलेले भव्य सभागृह, क्रीडा संकुलासाठी मंजूर केलेला पाच कोटी रुपयांचा निधी, सात कोटी रुपये खर्चून बांधलेले अंतर्गत रस्ते, अशा प्रकारे भेदभाव न बाळगता काम केल्याचा दावा देखील त्यांनी यावेळी केलाय.
किनवट माहूर मतदारसंघामध्ये आजचा शेवट दिवस आहे प्रचाराचा आणि आज या ठिकाणी अ, भीमराव केराम यांची सभा सभा ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. काय सांगाल सर, आज आज आपली सभा प्रचार आज शेवटचा टप्पा आहे, काय सांगाल, आज आपल्याला कसा प्रतिसाद मिळत आहे मतदारसंघामध्ये?
हं. पूर्ण मतदारसंघामध्ये आज शेवटच्या टप्प्याचाही माझी सभा या ठिकाणी होते. मी आत्तापर्यंत जेवढ्या काही निवडणुका लढवल्या तेवढ्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने प्रतिसाद लोकांचा उत्साह असायचा त्याच्या कितीतरी पटीने लोकांनी प्रेम आणि आशीर्वाद या ठिकाणी मला दाखवलेला आहे. आणि त्याच्यामुळं मला एक विश्वास झालेला आहे की लोक विकासाच्या बाजूने या ठिकाणी राहतात. कर्तृत्व आणि नेतृत्व ज्यांना लोकांना मान्य आहे अशा कार्यकर्त्याला पार्टीला मा आशीर्वाद देण्यासाठी लोक राहतात. आणि म्हणून महायुतीचा आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून या उद्याच्या वीस तारखेच्या मतदानाच्या नंतर जेव्हा काउंटिंग होईल त्यावेळेस या भागाचं तिसऱ्यांदा मी नेतृत्व करेल याची शंभर टक्के खात्री.